उपस्थित सर्वांचे लाडके आमदार सन्मानिय वै के साहेब माझे मित्र सचिनजी वालवळकर उपस्थित सर्व नवनिर्वाचित विजय उमेदवार भाई मतलगतर, एक मला सांगायचं म्हटलं तर एक चांगली गोष्ट आहे की आपण एकोणीस या मतदारसंघामध्ये एकोणीस पंच्याहत्तर मीटे लढवल्या आणि त्यापैकी आपल्या बारा पंचायत समिती या निवडून आल्यात आणि एक अपक्ष असे आम्ही एकोणीसपैकी तेरा पंचायत समितीवर विजय मिळविला आणि कोणत्या परिस्थितीत विजय मिळवला हे सर्व पत्रकार बंधूंना पण माहिती आहे आणि तुम्हाला पण माहिती आहे त्याच्यामुळे मी मनापासून पहिल्यांदा सर्व कार्यकर्त्यांचं सर, मनापासून अभिनंदन करतो त्याशिवाय तीन जिल्हा परिषद आपण सात जिल्हा परिषदा लढवल्यात आणि त्याच्यातल्या तीन जिल्हा परिषद आपल्या आल्यात आणि दोन ठिकाणी निसटता पराभव झाला एक आंबोली या ठिकाणी तीनशे मतांनी सीट गेली हे एक फक्त एकशे निसट्टे पराभव झाले तसेच आपल्या वेंगुल्यात सुद्धा निसट्टा पराभव झाला जिल्हा परिषद सुद्धा कोणत्या पद्धती लढली हे सर्वांना श्रुत आहे पण मला तुम्हाला ही गोष्ट सांगायची की आपली संघटना मजबूत आहे आपण जी संघटना उभी केली तुमच्या नेतृत्वाखाली दीपक भाईंच्या नेतृत्वाखाली संघटना उभी केली अशा परिस्थितीत लढून जर एवढ्या तेरा सीट पंचायत समितीच्या आणि तीन जिल्हा परिषद काढू शकतात तर आपली संघटना निश्चितपणे मजबूत आहे आणि तुमच्या आशीर्वादामुळेच ही संघटना मजबूत आहे तुमच्या आशीर्वाद आम्हाला अत्यंत महत्वाचे आहे मी जास्त काही बोलणार नाही कारण ना, सगळ्यांनी आता ग्राउंडवर उभं राहून ग्राउंडवर फिरून हा विजय प्राप्त केलेला आहे त्याच्यामुळे मी तुम्हाला आता काही सांगणार नाही तुम्ही सगळेजण जवळजवळ एक महिना काम करून आता तुम्ही विजयश्री खेचून आणलेल्या आहेत ह्या विजयश्रीला आणि आज भाई जे तुमचा सत्कार करतील त्याने त्याला आणखी बळ येईल आणि भविष्य देणाऱ्या ग्रामपंचायत निवडणूक आहेत भले ते सहा महिन्याने असू दे त्या पण आपल्याला कोणत्या परिस्थितीत निवडून आणायच्या आहेत आणि तुमच्या जीवावरच या निवडून येतील आणि आम्हाला निश्चितपणे जशी आताबाईंनी साथ दिली त्याची ग्रामपंचायत निवडणुकीला सुद्धा निश्चितपणे बाई साथ देतील आणि आपल्याला विजय खेचून आणायचा आहे बोला मी एवढंच सांगेन बाकी कुठच्या जरी गोष्टी असल्या तरी जर आपली संघटना मजबूत असली तर या गोष्टीवर मात करू शकतो हे त्याचं एक उत्तम उदाहरण आहे संघटना मजबूत पाहिजे आईने एकदा बोलताना मला बोलले होते बाईंबरोबर मी इलेक्शन पिरियडमध्ये आलो होतो तर सूरजपर पर उपस्थित होते संजू एक चिवट संघटना किंवा चिवट कार्यकर्ते तयार झाले पाहिजे त्याने बाकी काही माहिती आहे सांगून आपला पक्ष आणि आपण आणि आपली पक्ष संघटना कशी मजबूत करावी हे बाईंनी मला एक महिन्यापूर्वी या इलेक्शन फिरियडमध्ये सांगितलं होतं बाई मी त्यांचं निश्चितपणे येणारे काळात एक नवीन संघटना परत आपली संघटना आहेच पण ती अधिक मजबूत करण्यासाठी सुद्धा मी निश्चितपणे तुमच्या आशीर्वादाने प्रयत्न करेन आणि बाई एक तुम्हाला सांगायचं आहे आपली ती महिन्यांची मुलगी आहे श्रुती गुरु म्हणून तिचा महाराष्ट्रात सत्कार झाला तिने एक प्रोडक्ट बनवला आणि तिला त्या पुस्तक नाव दे असू द्या स्वतः बरोबर तिचा एक सत्कार सावंत नाव उज्ज्वल केलं तिचा एक सत्कार अशी तुम्हाला मी विनंती करतो सर्वांना एवढंच सांगायचं आहे बाईंचे आशीर्वाद आपल्या नेहमी पाठीशी आहेत राहतील ह्या निवडणुका आपण चांगला कोणी काही म्हणू दे आपण सात जागा लढवल्या तीन जागा झेडप्या जिंकल्या तेरा जागा आपण पंचा काढल्या हे काय त्या परिस्थितीत लढून एक सोपं नाही ही संघटनेच्या जीवावर आम्ही केलेलं आहे त्याच्यामुळे निश्चितपणे परत परत सांगतो हे सर्व बाईंच्या नेतृत्वाखाली आपण लढवल्या पुढच्या ज्या ग्रामपंचायतीतील बाई असं यश त्याच्यापेक्षाही जास्त यश तुमच्याकडे आम्ही घेऊन येऊ यश एवढंच तुम्हाला ठिकाणी सांगतो सांगतो जय जय